नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कृतीमधून कौशल्य कशी शिकायची याबाबतची माहिती घेणार आहोत. ही माहिती सर्वसामान्य विद्यार्थ्यांना माहीत असणं गरजेचंच आहे. त्याचबरोबर आपण जे शिक्षण घेत आहोत त्या शिक्षणामध्ये सुद्धा कुठली कौशल्य आपण शिकू शकतो किंवा कोणत्या कौशल्यासाठी आपण पुढाकार घेऊ शकतो हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आपण शिक्षण घेतो म्हणजे बऱ्याचशा गोष्टी शिकत असतो, त्याचबरोबर आपल्याला भविष्यासाठी लागणारी जी काही कौशल्य असतात ती सुद्धा शिकून घ्यायची असतात. ती संधी आपल्याला शिक्षण घेत असताना मिळत असते, परंतु त्या संधीचा आपण भाग आपल्या कौशल्यामध्ये परिवर्तित करत नाही. त्यावेळेस आपण गेलेल्या वेळेसाठी पस्तावत असतो, हे लक्षात असू द्या. म्हणून सर्व विद्यार्थी मित्रांना किंवा तुमच्या प्रश्नांना उत्तर देत असताना या सर्व गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आणि त्याही कौशल्य शिकण्यासाठी हे लक्षात असू द्या. कोणतेही कौशल्य शिक्षण हे असं स्वतंत्र किंवा कुठल्याही शिक्षणाच्या व्यतिरिक्त बऱ्याच वेळेस मिळत नाही. त्यावेळेस आपल्याला आपलं जे काही ट्रॅडिशनल शिक्षण आहे ते घेत असताना सुद्धा बरेचसे कौशल्य शिकून घेता येतात आणि ते कोणकोणती आहेत, कशा पद्धतीची आहेत ही माहिती तुम्हाला व्हावी यासाठीच आपण या चॅनलवर अशा सर्व गोष्टी देत आलेलो आहोत, आत्ताही देणार आहोत, पुढेही देणार आहोत. म्हणून प्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट्सच्या माध्यमातून तुमचं फीडबॅक नोंद करा आणि तुमच्या प्रश्नांची नोंद झाल्याच्या नंतर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर येता येईल, हे लक्षात असू द्या. विद्यार्थी मित्रांनो, आपण कौशल्य शिकवत आहोत आणि ते कोणते कौशल्य शिकायचे आहेत हे आपल्यावर डिपेंड आहे. आपण जसं पाहतो की निश्चित आपल्या शिक्षणाच्या क्रमामध्ये आपल्याला प्रत्येक गोष्ट शिकायची म्हणजे नेमकं काय करायचं, अभ्यासक्रम शिकायचा म्हणजे नेमकं काय करायचं, हे शिक्षण आपण पहिलीपासून तर आपल्या पदवी पातळीपर्यंत वेगवेगळ्या शिक्षकाकडून शिकलेलंच असतो. त्याचबरोबर त्यांच्याकडून आपल्याला मार्गदर्शन सुद्धा मिळालेलं असतं. मात्र ते मार्गदर्शन घेत असतानाच आपल्याला त्याबरोबर आपलं जे काही पदवीचं शिक्षण असेल किंवा त्यानंतरचं ज्यावेळेस शिक्षण असेल त्यावेळेला सुद्धा बऱ्याचशा गोष्टी राहून गेलेल्या असतात, ज्या की भविष्यामध्ये जीवनामध्ये काम देणाऱ्या असतात. अशा गोष्टी कशा शिकायच्या, कुठल्या पातळीवर शिकायच्या हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मग आपण असं पाहतो की वेळ गेल्याच्या नंतर आपण असं म्हणतो की माझ्या कॉलेजच्या लाईफमध्ये हे आपण शिकलो नाही, ती गोष्ट शिकण्याची राहिली, किंवा आपला कॉलेजच्या लाईफचा जो काही वेळ आहे तो आपला निघून गेला. त्यासाठीच या सर्व गोष्टी आहेत. प्रथम आपण मुद्दा जो काही घेतलेला आहे आपल्या कृतीसाठी किंवा कृतीमधून कौशल्य शिकण्यासाठीचा, तो म्हणजे शिक्षण घेत असताना सभाधीटपणा शिकणे. आता सभाधीटपणा म्हणजे काय, की कुठल्याही व्यासपीठावर गेल्याच्या नंतर आपल्याला एखाद्या विषयावर बोलता येणे. आता हा बोलता येणे कुठला विषय असतो? शाळेमध्ये, महाविद्यालयात किंवा इतर ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी अशा गोष्टी असतात की त्या ठिकाणी तुम्हाला बोलण्याची संधी मिळत असते. मात्र आपण काय करतो तर आपल्या मित्राला सांगतो की तू बोल, किंवा दुसऱ्याला कुणाला तरी सुचवत असतो तू बोल. हे जे काही म्हणणं आहे हे म्हणणं स्वतःचा न्यूनगंड झाकण्याचा प्रयत्न करणे आहे. त्यासाठी ज्यावेळेस आपल्याला आपल्या शिक्षकांनी कुठेतरी बोलण्याची किंवा कुठली तरी कृती करण्याची संधी दिलेली असते, त्या संधीचं सोनं आपल्याला करता आलं पाहिजे. बऱ्याच वेळेस आपण चुकू, परंतु ती चूकच आपल्याला पुढे नेत असते. सरांनी आपल्याला काही सूचना देतात किंवा त्या माध्यमातून ते आपल्याला मार्गदर्शन करत असतात. त्यामुळे आपला सभाधीटपणा वाढवण्याची जी काही शैली आहे ही आपण शाळा महाविद्यालयामध्ये सहज विकसित करू शकतो. भविष्यामध्ये त्याच सभाधीटपणाला आपण कौशल्यामध्ये परिवर्तित करू शकतो. म्हणजेच कृती आणि कौशल्य अशा दोनही गोष्टी एकाबरोबरच चालत असतात, हे लक्षात असू द्या. हे शिक्षण आपण जे घेतो त्यामध्येच या सर्व गोष्टी आपण शिकून घेऊ शकतो किंवा संधी त्यामध्ये घेऊ शकतो. दुसरा जो काही मुद्दा आहे, भाषण कला शिकणे. आता सभाधीटपणा आणि भाषण म्हणजे आपण कुठल्याही विषयावर जाऊन बोलणे, त्यासाठी जी काही सभाधीटपणा लागतो तो सभाधीटपणा असणे आणि त्याचबरोबर एखाद्या विषयावर ज्यावेळेस आपण भाषण करण्याचं शिकतो, बोलण्याचं शिकतो, त्यावेळेला आपल्याला त्याच्यामधील काही कौशल्यसुद्धा शिकून घ्यायचे असतात. म्हणजे एक विषय निवडला, त्या विषयाचे मुद्दे काढले, ते मुद्दे आपण ज्यावेळेस आपल्या ऑडियन्स समोर प्रेझेंट करत असतो त्यावेळेला आपलं कौशल्य साधारणपणे आपण पणाला लावत असतो. आणि म्हणून असं सुद्धा कौशल्य आपण विकसित करू शकतो, तेही आपलं शिक्षण घेत असताना. आता हे शिक्षण म्हणजे कोणतंही शिक्षण, शाळा महाविद्यालयामध्ये कुठल्याही पातळीवर कोणत्याही वेळी ज्या ज्या वेळेस तुम्हाला अशा पद्धतीची संधी मिळते त्यावेळेला त्या भाषणाची कला शिकण्याची पात्रता तुमच्याकडे विकसित करणे आणि भविष्यामध्ये त्याच कौशल्याचा वापर आपल्या जीवनामध्ये करून घेणे ही साधारण कौशल्य आहेत. आणि ही कौशल्य शिकल्याच्या नंतर सुद्धा मोठमोठ्या पदावर, मोठमोठ्या एखाद्या चांगल्या पोस्टवर गेलेले लोक आपल्याला भेटतात, त्यांचा अनुभव कथन करत असतात, त्यावेळेला अशा कलेचं महत्त्व आपल्याला कळत असतं. म्हणून साधारणपणे ही कौशल्य आपण वेगवेगळ्या पद्धतीनं शिकू शकतो, तेही आपलं शिक्षण घेत असताना. तिसरा जो काही त्याच्याच माध्यमातून जो उपमुद्दा दिलेला आहे, म्हणजे हे सर्व मुद्दे हे एकमेकाला एकमेकाला चिकटून येणारे मुद्दे आहेत किंवा त्याच्याबरोबरच येणारे मुद्दे आहेत. त्यासाठी तिसरा मुद्दा भाषणाचे लेखन करणे. साधारणपणे आपण ज्यावेळेस आपल्याला भाषण करायचं असतं त्यावेळेला भाषणासाठी आपली सरांची मदत आपण घेत असतो. सर काही मुद्दे सांगत असतात. आता आपल्याला असं वाटतं की सरांनी भाषण म्हणजे प्रत्येक लिहूनच द्यावं, परंतु ज्यावेळेस आपण लिहून द्यावं असं म्हणतो त्यावेळेस जे कुठले आपल्याला सर मार्गदर्शन करत असतात त्यावेळेला त्यांच्या लेवलने त्यांनी ती गोष्ट आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्या माध्यमातून आपल्याला मुद्दे कलेक्ट करता आले पाहिजे आणि ते मुद्दे कलेक्ट करता आले की निश्चित आपण त्याचं लेखन करू शकतो किंवा लेखनामध्ये परिवर्तित करण्याचं कौशल्य आपल्याला निर्माण करता आलं पाहिजे. म्हणजे भाषणाचा विषय एकदा समजून आला की त्या विषयाचा जो व्यासंग आहे तो भलेही आपल्याकडे नसेल, मात्र त्याच्यामध्ये कोणकोणत्या मुद्द्यावर आपण ट्रेस देऊ शकतो किंवा कोणते मुद्दे आपण हायलाईट करू शकतो हे जर आपल्याला समजून घेतलं किंवा आलं तर आपण आपल्या कौशल्यामध्ये पारंगत होऊ शकतो. म्हणजेच आपण आपलं जे काही शिक्षण आहे, शाळेचं महाविद्यालयाचं शिक्षण असेल, ते शिक्षण घेत असतानाच हे सुद्धा कौशल्य शिकू शकतो. या कौशल्याची उपलब्धी भविष्यामध्ये आपल्याला होऊ शकते. म्हणजे ही कला म्हणजे लेखनाची जी काही कला आहे ती सुद्धा भाषण लेखनाची कला आपण शिक्षण घेत असताना पूर्ण करू शकतो. चौथा जो काही मुद्दा आहे, शिक्षण सुरू असतानाच कार्यक्रमाचे संचलन करणे. म्हणजे जसं भाषण करण्याची जी काही कला आहे त्याच पद्धतीनं कुठल्याही कार्यक्रमाचं संचलन करण्याचा जो काही भाग आहे, संधी मिळेल त्या ठिकाणी ज्यावेळेस आपले शिक्षक आपल्याला संधी देत असतात त्यावेळेला अशा पद्धतीची संधी घेणे आणि त्या संधीचा जो भाग आहे तो आपण पूर्ण करणे, त्यामधील चुका दुरुस्त करणे किंवा त्या चुका होऊच नये याच्यासाठीचा प्रयत्न करणे. अशी जर संधी घेत राहिलो तर निश्चित जीवनामध्ये आपण चांगल्या पद्धतीचा कुठल्याही कार्यक्रमाचं भविष्यामध्ये संचलन करू शकू. त्यामधून सुद्धा चांगल्यात चांगल्या पद्धतीच्या आपल्याला रोजगाराची जी काही निर्मिती आहे ती होऊ शकते, हे लक्षात असू द्या. आणि म्हणून आपल्यासाठी या सर्व संधी शिक्षण घेत असतानाच असतात, त्या आपण उपलब्ध करून घ्यायच्या आणि पुढे जायचं असतं. अशा पद्धतीचे कृतीमधून कौशल्य शिकण्याचा जो काही भाग आहे तो आपण पूर्ण करणं हे आपलं विद्यार्थी दशेमध्ये कर्तव्य असतं. ते जर आपण केलं तर निश्चित त्याचा फायदा आपल्या कौशल्याच्या विकासामध्ये होत जातो. पाचवा मुद्दा जो काही आपण या ठिकाणी घेतलेला आहे तो आहे संचलन करण्यासाठी लागणाऱ्या स्क्रिप्टचे लेखन करणे. आपण म्हणतो स्क्रिप्ट रायटिंग किंवा संहिता लेखन. आता हे शब्द आपल्याला थोडेसे अवजड जरी वाटत असले तरीही ती एक कला आहे हे लक्षात असू द्या. कारण ज्यावेळेस आपण एखादं संचलन करतो, प्रत्येक मुद्दा हा आपण जर व्यवस्थितपणे नीटनेटकेपणाने टिपून घेतलेला असेल आणि ते संचलन करत असताना त्याचा वापर आपण कशा पद्धतीचा करत असू ह्याची जी काही कला आहे, त्या लेखनाची जी काही कला आहे, त्याचा जो काही क्रम आहे, ज्या जे काही मुद्द्यांच्या माध्यमातून आपल्याला पुढे जायचं आहे त्यासाठी लागणारी जी काही लेखनाची सामग्री आहे ती घेऊन जर आपण हे सर्व लेखन केलं तर निश्चितच तुमचं संचलन हे उत्कृष्ट अशा पद्धतीचं होतं आणि आपल्याला म्हणजे आपण ज्या शाळेमध्ये ज्या महाविद्यालयात शिकत आहोत त्याच ठिकाणी आपली छाप चांगल्या पद्धतीची पडू शकते. हे जे काही कौशल्य आहे हे कौशल्य शिकण्यासाठी कुठलेही तुम्हाला ट्रेनिंग घेण्याची गरज नाही, कुठल्याही ठिकाणी तुम्हाला जाऊन त्याचं प्रशिक्षण घेण्याची गरज नाही. ज्या ज्या वेळेस संधी मिळत असते त्या त्या वेळेस साधारणपणे या सर्व गोष्टी आपण करणं अपेक्षित असतं. म्हणजेच कृती आणि कौशल्य या ज्या काही गोष्टी आहेत या आपण अशा पद्धतीनं आपलं शिक्षण, कोणतंही शिक्षण कोणत्याही फॅकल्टीमध्ये आपण शिक्षण घेत असो ते चालू असत असतानाच आपल्याला या गोष्टींची कौशल्य शिकता येतात. म्हणजेच काय, तर या नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये ज्या वेगवेगळ्या कौशल्यासाठी तुम्हाला प्रवृत्त केलं जात आहे ते कौशल्य आपण महाविद्यालय पातळीवर, शाळेच्या पातळीवर अशा पद्धतीची शिकून घेऊ शकतो आणि भविष्यामध्ये आपल्या करिअरच्या संधी उपलब्ध करून घेऊ शकतो. त्यासाठीच हा आपला आजचा व्हिडिओ होता, हे लक्षात असू द्या. अशाच पद्धतीच्या गोष्टी घेऊन आपण नवनवीन गोष्टी पुढच्या काही व्हिडिओजमध्येही सुद्धा घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलवर तुम्ही कनेक्ट राहा. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.